शेगाव तालुक्यातील केस गळती प्रकरणानंतर गंभीर वळण. केस गळतीनंतर आता नख गळती. केस गळती झालेल्या रुग्णांची सुरू झाली आता नख गळती. केस गळती झालेल्यांची नखं कमजोर होऊन विद्रूप झालेली नख गळून पडतायत. आरोग्य व जिल्हा प्रशासनाने रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा नागरिकांचा आरोप. गेल्या डिसेंबर महिन्यापासून बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, नांदुरा, खामगाव तालुक्यातील अनेक गावात अचानक केस गळतीचे नागरिक हैराण झाल्यानंतर आता केस गळती झालेल्या रुग्णांची नखे अचानक विद्रूप होऊन नखे कमजोर होऊ लागली आहेत, तर अनेकांची नखे गळून पडली असल्याची धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. या परिस्थितीमुळे आता या परिसरात नागरिकांमध्ये दहशत आहे. गेल्या डिसेंबर महिन्यापासून नागरिकांची फक्त तपासणी झाली. ICMR हा पथक आला. अनेक वेळी रक्ताचे नमुने घेण्यात आले, मात्र औषध उपचाराच्या नावावर यांना काहीच दिला गेला नसल्याचाही आरोप गावकऱ्यांनी केला आहे. या परिसरातील नागरिकांना आरोग्य व जिल्हा प्रशासनाने वाऱ्यावर सोडल्याचा आरोप हे रुग्ण व नागरिक करत आहेत. अद्याप ICMRचा अहवाल जाहीर करण्यात आलेला नसल्याने सरकार नेमकं काय लपवून पाहत आहे यावर नागरिकांना शंका येत आहे. अतिशय धक्कादायक चित्र या परिसरात असून नक्की हा कुठला आजार आहे याबद्दल नागरिकांत साशंक आहेत. केस गळतीनंतर शेगाव तालुक्यात आता नखगळतीमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आरोग्य व जिल्हा प्रशासनाने रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा नागरिकांचा आरोप असून परिसरात या नवीन आजारामुळे भीतीचे वातावरण आहे. या नवीन आजाराबाबत शासनाने त्वरित दखल घेऊन या संदर्भात साशंकता दूर करावी अशी मागणीही नागरिकांकडून होत आहे. खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, शेगाव.
हो, गेल्या 4-5 दिवसांपासून लक्षात आलं की बा एकामागे एक, एकामागे एक असे आता 10-15 पेशंट गावामध्ये झाले. नखं गळायला म्हणजे सुरुवात झाली आता नुकतीच 4-5 दिवसापासून. आणि याआधी केस गळती बऱ्याच दिवस डिसेंबरच्या एंडिंगपासून तर मार्चपर्यंत केस गळती झाली आणि मधल्या आता एक महिना झाले केस गळती पूर्ण थांबली होती. परंतु आता या एप्रिलमध्ये नवीनच हे लक्षात आलं की बा नखं पण जात आहेत आणि नखांच्या सोबत आणखी जर काही याच्या बॉडीवर जर परिणाम होत असला तर संपूर्ण बॉडी चेक करणं खूप अत्यंत गरजेचं आहे. आणि याच संदर्भात मी माननीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यासोबत आज बोलणार आहोत आणि त्यांच्याच माध्यमातून इथं जसं मागच्या वेळेस ICMR आयुर्वेदिकच्या आयुष मंत्रालयाच्या 3 टीमा पाचारण करण्यात आल्या होत्या, तसंच याच्यामध्ये आणखी त्यांच्यासोबत बोलून गावात संपूर्ण पूर्ण बॉडी चेकअपसाठी मी आज त्यांच्यासोबत चर्चा करणार.
प्राथमिक आरोग्य केंद्र बोनगाव अंतर्गत एकूण 4 गावांमध्ये एकूण 29 नखांची समस्या असलेले रुग्ण आढळून आलेले आहेत. आम्ही याच्यावर प्राथमिक उपचार केलेले आहे व पुढील उपचारासाठी सईबाई मोठे उपजिल्हा रुग्णालय शेगाव येथे रुग्णांना संदर्भित करण्यात आलेले आहे. सेलेनियमचे वाढते प्रमाण याच्यामुळे ही समस्या असू शकते, हा आमचा प्राथमिक अंदाज आहे.